श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी घरातून कोणत्या गोष्टी काढून टाकाव्यात याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम नमः शिवाय असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भगवान शिवाला समर्पित श्रावण महिना हिंदूंसाठी पूजा आणि धर्माच्या दृष्टिकोनातून खूप खास आहे. श्रावणमध्ये सर्वत्र शिवभक्तीचे वातावरण असते. यासोबतच घरात भक्तीने भरलेल्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात कचरा किंवा निरुपयोगी वस्तू असतील तर ती पवित्र ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण करतील. म्हणूनच श्रावण सुरू होण्यापूर्वी तुम्ही तुमच्या घरातून निरुपयोगी वस्तू किंवा न वापरलेल्या वस्तू काढून टाकणे महत्त्वाचे आहे. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि त्याचवेळी तुमचे मन देखील देवाच्या भक्तीत पूर्णपणे गुंतले जाईल. अशा परिस्थितीत श्रावण सुरू होण्यापूर्वी तुम्ही कोणत्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत ते मी तुम्हाला सांगतो. श्रावण सुरू होण्यास आता काहीच दिवस शिल्लक आहेत. यावेळी श्रावण महिना अकरा जुलैपासून सुरू होईल. अशा परिस्थितीत तुम्ही आत्तापासूनच त्याची तयारी सुरू करावी. सर्वप्रथम घराची स्वच्छता सुरू करा आणि तुमच्या घरातील अनावश्यक वस्तू काढून टाका. खरं तर श्रावण महिना भगवान शंकर पूजेसाठी समर्पित आहे. घरी भगवान शिवाची पूजा केल्याने घरात विशेष भक्तीने भरलेली एक नवीन ऊर्जा येते. जर तुमच्या घरात अनावश्यक वस्तू ठेवल्या असतील तर त्या या ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण करतील. म्हणून श्रावण सुरू होण्यापूर्वी तुम्ही तुमचे घर व्यवस्थित स्वच्छ करणे आणि अनावश्यक वस्तू किंवा जुन्या तुटलेल्या वस्तू काढून टाकणे महत्त्वाचे आहे. तर चला मग जाणून घेऊया की कोणत्या अनावश्यक गोष्टी घरातून ताबडतोब काढून टाकाव्यात. सुकलेले किंवा काटेरी झाडे घरासमोर नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि वातावरण बिघडवतात. वास्तूनुसार ही झाडे जीवन ऊर्जेला अडथळा आणतात. विशेषतः सुकलेले तुळशीचे झाड ताबडतोब काढून टाकावे. ते काढून टाकल्यानंतर तुळशी, मनी प्लांट, कोरफड यासारखे हिरवे ऑक्सिजन देणारे झाडे लावा. हे नोकरी किंवा व्यवसायाच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करतात. घरातील तुटलेला आरसा, तुटलेले भांडी, तुटलेली मूर्ती किंवा तुटलेले चौकट आर्थिक नुकसान, मानसिक ताण आणि नातेसंबंधामध्ये दुरावा निर्माण करतात, वास्तुदोष वाढवतात आणि लक्ष्मीजींच्या निवासस्थानात अडथळा येतो. देवाची तुटलेली मूर्ती ताबडतोब नदीमध्ये विसर्जित करा. तुटलेली भांडी आणि तुटलेला आरसा ताबडतोब बदला. यामुळे संपत्तीमध्ये वाढ होईल. झाडू हे धन आणि लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुटलेला किंवा जुना झाडू घरात गरिबी आणि रोगांना आमंत्रण देतो. यामुळे नोकरीत अडथळा येतो, पैशाचा अपव्यय होतो आणि व्यवसायात नुकसान होते. दर शनिवारी किंवा अमावस्येला झाडू बदला. नवीन झाडू गुप्त ठिकाणी ठेवा आणि पायांना स्पर्श होऊ देऊ नका. जुनी निरुपयोगी एक्सपायरी औषधे आणि कुजलेले धान्य घरात रोग, कलह आणि मानसिक तणाव निर्माण करतात. ते घराची समृद्धी आतून नष्ट करतात.
औषधाची पेटी आणि स्वयंपाकघर देखील स्वच्छ करा. जुने मसाले, तेल, पीठ इत्यादी काढून टाका आणि ताजे अन्नपदार्थ ठेवा. फाटलेले कपडे घातल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि नकारात्मकता वाढते. विशेषतः पूजास्थळी वापरलेले घाणेरडे किंवा जुने कपडे ठेवल्याने तेथे ऊर्जेला अडथळा निर्माण होतो. यासोबतच पूजास्थळावरून देवाचे जुने कपडे काढून टाका. कपडे दान करा किंवा ते योग्यरित्या नष्ट करा. जर तुम्ही नवीन आणि स्वच्छ कपडे घालून शंकराची पूजा केली तर तुम्हाला संपत्ती आणि कीर्ती मिळेल. घरात ठेवलेले रडणारे मुले, तलवारी, युद्धाचे चित्रे किंवा सिंह आणि वाघाचे पुतळे यांचे चित्र हिंसक ऊर्जा निर्माण करतात. या चित्रामुळे करिअर आणि वैवाहिक जीवनात संघर्ष निर्माण होतो. त्याऐवजी शिवपार्वती, राधाकृष्ण किंवा निसर्गदृश्य यासारखी शांत प्रेमळ चित्रे लावा. त्यामुळे मानसिक शांती आणि कौटुंबिक समृद्धी येते. घरात टी व्ही, मिक्सर, घड्याळ, मोबाईल इत्यादी काम न केल्याने घरात अडथळा निर्माण होतो. या वस्तू तुमचा वेळ, ऊर्जा आणि पैसा रोखतात. ज्या गोष्टी दुरुस्त करता येतात त्या गोष्टी दुरुस्त करा आणि लवकर विकून टाका. त्यामुळे तुमच्या करिअरमध्येही सकारात्मकता बदल होईल. बंद पडलेल्या घड्याळे जीवनात प्रगती थांबवतात. ते नोकरीत पदोन्नती किंवा नवीन संधी आणि उत्पन्न मंदावतात. बंद पडलेले घड्याळ दुरुस्त करा किंवा काढून टाका. शुभवेळी नवीन घड्याळ बसवल्याने जीवनात वेळेचे संतुलन येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.